जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग 198. लेखक राजेंद्र ल हाणू जाधव, अभि वाचन राजेंद्र ल हाणू जाधव. 2017चा. त्यावेळेस मी इंटरनॅशनल हॉटेलमध्ये सेक्युरिटीचं काम करत होतो. सुरक्षारक्षकाचं काम करत असताना तिथे एक भले महाशय आले. चांगली व्यक्ती होती. ते माझ्याजवळ आले आणि माझ्या हातामध्ये एक पुस्तक दिले आणि ते पुस्तक माझ्या हातात देऊन त्यांनी मला नमस्कार केला आणि मला म्हणाले, हे पुस्तक तुम्ही वाचा, यातील सर्व माहिती तुम्हाला अगोदरच थोडीफार माहीत असेल, परंतु ती माहिती तुम्ही आणखी वाचा. मी ते पुस्तक घेतले आणि माझ्याजवळ ठेवले. नंतर काही थोड्या वेळाने मी ते पुस्तक हातामध्ये घेऊन चाचपून पाहिले तर पृष्ठभागावरती साईबाबा आणि सत्य साईबाबा यांचे फोटो होते. मी नमस्कार केला आणि विचार करू लागलो की याच्यामध्ये असे काय विशेष काय असावे बरे, म्हणून मी ते पुस्तक, बरेच मोठे पुस्तक होते, त्या महाशयांनी मला ते पुस्तक वाचण्यासाठी दिले होते आणि ते मला हेही म्हटले होते की मी फार लांबून आलेलो आहे, तुरुपन्नी असं काहीतरी नाव त्यांनी मला त्यावेळेस सांगितले होते. आणि खरोखरच मग मी ते पुस्तक घेऊन घरी आलो. घरी आल्यानंतर त्या पुस्तकातील काही भाग वाचावा म्हणून कौतुकाने ते पुस्तक घेतले आणि ते पुस्तक मी वाचू लागलो. त्या पुस्तकामध्ये मी पहिलेच पान वाचल्यानंतर मला आश्चर्याचा धक्का बसला, कारण मी काही ते अगोदर वाचलेले नव्हते आणि मला ती माहितीही नव्हती. साईबाबा समाधी घेण्या अगोदर दीक्षित काका यांना सांगितले होते की मी कुठेतरी जन्म घेणार आहे, परत माझा जन्म होणार आहे, असे त्या पुस्तकामध्ये नमूद केलेले होते. आणि खरोखरच तिरुपन्नी ह्या गावी जे पुस्तक ज्यांनी लिहिले ते लेखक त्यांनी त्यामध्ये नमूद केलेले होते. 12 वर्षाचा मुलगा त्या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला होता आणि खरोखरच सत्यसाई बाबा हेही तिथे गेलेले त्यांचे शिष्य भक्त यांना उदे देऊन ते अगोदरच सर्व काही सांगत असत. दीक्षित काकांनाही त्यांचा मुलगा आणि एक व्यक्ती त्या ठिकाणी गेली होती. फार पूर्वीचा काळ होता. त्यावेळेस त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी आत्रे तो फार काळ जुना काळ होता. त्यावेळेस आत्रे यांनी मुंबईमध्ये फार मोठा मोर्चा काढला होता, कारण मुंबई ही महाराष्ट्रापासून वेगळी करण्याचे हे त्यावेळेस चालू होते आणि त्याच काळात ही गोष्ट घडली होती. त्यावेळेस दीक्षित काकांचे मुलगे आणि एक व्यक्ती ज्या ठिकाणी सत्यसाईबाबाकडे गेले होते, त्यावेळेस दीक्षित काकांच्या मुलाला त्यांनी पाकिट काढण्यास सांगितले आणि सत्यसाईबाबांनी पाकिट काढण्यास सांगितले. खिशातून पाकिट काढल्यानंतर त्यामध्ये जो फोटो त्यांच्या वडिलांचा निघाला, त्यावेळेस सांगितले की तू लहान असताना शिर्डीमध्ये मला भेटण्यास येत होता. अशा प्रकारचे ती त्यामध्ये एक एक कहाणी सापडत होती.